पाहायला लागले की बाबासाहेबांना.
डोक्यात पाहिजे म्हणते.
हा ते आहे. पण ते काय त्यांच्या विचारात पाहावं लागते आपल्याला.
हां.
जे इकडे तिकडे हिंडतो आपण, हे हे- ऐतिहासिक स्थळ पाहतो, पण तिथे आपल्याला काही जानकारी भेटते का? नाही. जे महापुरुषांचा इतिहास आहे ते वाचा. हम्म. ते जो महात्मा ज्योतिराव फुलेने एक ग्रंथ लिहिला आहे, तर हेच गुलामगिरी, तर हे गुलामगिरीनं कसे बाहेर निघायचं, त्यांनी एक ग्रंथ लिहिला आहे.
हम्म.
संभाजी महाराजांनी एक ग्रंथ लिहिलेला आहे, बोधी लिहिलं आहे की नाही?
हम्म. बरोबर.
शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराज मानवदावजी होते, त्यांना लिहिलं नाही एक स्लोगन त्यांना म्हटलं आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. तर आपला जो स्वराज्य आपला जन्मसिद्ध अधिकार आहे ना. महाराष्ट्र पहिले काय आपण आपली जे आपली जी जात आहे ना पहिल्याच्या ह्याच्यात, तर पहिल्याच्या टायमात आपल्याला नाग जाती म्हणत होते.
हम्म. नागवंशी लोक.
हां, सगळ्यात खतरनाक आपली जाती होती. पण आता आता आपण गेलो ना खालती, आता आपल्याला वरती जायचं आहे, वापिस जायचंच आहे ना.
बरोबर.
आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वप्न पूर्ण पूर्ण करायचं आहे. आपला स्वराज्य आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, तर ते नाही भेटून राहिला. जे आपलं जे महाराष्ट्र होता ते पहिले असं म्हणायचं, माझ्याकडे एक पुस्तक आहे त्याच्यात लिहिलं आहे की पहिले महा आपलं जे होतं ना ते महाराष्ट्र, ते महाराष्ट्र राष्ट्र होता, तर तिथं फक्त महार आहे, अजून कोणी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते आता काय झाले तर त्याचा राष्ट्र बनला आता महाराष्ट्र बुद्धिस्ट पूर्ण मोजलं.
हम्म. हम्म.
महार पहिले का होते ते त्यां ते त्यांना काही इज्जत नाही.
हम्म.
आता त्यांना इज्जत, त्यांना पूर्ण ते आता का आता कुठं पण म्हणणार काशीराम, त्यांनी ब्रेन ट्युमर होता ते गेले, पण ते मायावतीजी आता कुठं घाबरत नाही.
बरोबर.
घाबरायचे नाही लागत ना.
आहे.
ज्याला सत्याला सत्याने, असत्याला असं सत्य, हेच ते खरं शिक्षण आहे. ते आपल्याला खरं शिक्षण शिकायचं आहे. हं, खरं शिक्षण म्हणजे नाही आपलं ते महापुरुषांचा इतिहास, हं, ते शिकायचं आहे ना.
हम्म.
एक संत गाडगे बाबा सकाळी पहिले गाव झाडायचे, गाव झाडायचे, मग कीर्तना कीर्तनामध्ये रात्रीला लोकांचे डोकं साफ करायचे, चित्त साफ करायचे कीर्तनामुळे.
हम्म. हम्म.
हं, आहे का नाही?
बरोबर.
तर ते ड- संत गाडगे बाबांना एक एक स्लोगन लिहिलं आहे ते अं, गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा.
हम्म.
ते स्लोगन आहे ना, गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा, हीच खरी ईश्वर सेवा.
बरोबर. विश्वास. गाडी बाबा, गाडी बाबा.
ठीक आहे, तर आपण गोरगरिबांची सेवा करू.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आप आपली सेवा केली, आपण गोरगरीब होतो, ते ईश्वर सेवा झाली ना.
आहे. आहे.
त्यांचं आता पूर्ण जगात नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, है ना?
आहे.
इंडियन कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, तर त्यांचं पूर्ण जगात नाव आहे.
हम्म.
तर आपण काय म्हणू शकतो का त्यांना? आता त्यांच्यावर कोणी उंगली नाही उठू शकत. त्यांच्यावर उंगली उठवली तर पूर्ण आपला बौद्ध समाज निघते निघते ना.
हम्म.
मग मिशनरी आंबेड मिशनरी लोक निघते मागून, हम्म, ते भंतेजी निघते.
हम्म.
कुठं बघा महाबोधी विहारचं ते आंदोलन झालं होता, जसं की ज्ञानज्योती भंतेजी गेले होते, मायावतीजी गेली होती, ते आपल्या शिलान भंतेजी गेले होते, वर्धेचे गेले होते ना, न्यूजमध्ये आला होता.
गेली होती.
तसं करायचं आहे आपल्याला.
मोबाईल आणि
तर आपला महाबोधीवर ते ब्रह्मच्या हातात आहे, ब्राह्मणिझम आपल्याला ते पाहिजे ना.
चष्मा. बरोबर.
हम्म, ते पाहिजे.
मग ते लढा चालू ठेवला पाहिजे आणि निश्चित होईल असं वाटतं.
आणि हा निश्चित व्हायलाच पाहिजे ना, होईल नाही व्हायला पाहिजे,
बीटी ॲक्ट रद्द झाल्याशिवाय ते म्हणजे पुढे म्हणजे आपल्या ताब्यात येण्यासाठी जो कायदा बनणार आहे,
कायदा बनणार आहे.
बीटी ॲक्ट रद्द झाला पाहिजे तो.
हम्म. मग आता जे जे आपले जे आहे ते महाबोधीवर आपल्याला भेटला का नाही ना, तर दोन वर्ष चालला, दोन वर्ष त्यांच्या आंदोलन चाललं लगातार दोन वर्ष, पण आपल्याला भेटलं नाही.
हम्म.
तिथं
सत्तेत बी गेले पाहिजे ना लोक, आपले सत्तेत बी राहिले पाहिजे.
सत्य होती ना, सत्ता आहे ना बहुजन समाज पार्टी, नीला झेंडा हाती हा आपलं ते वर्धेत आहे, नागपुरात आहे, आहे का ना डॉक्टर ते मान्यवर कांशीरामने काढलेली बहुजन समाज पार्टी काढली ना, आपले ते महापुरुषाचा इतिहास सांगते तिथं.
सत्तेत समजा. हम्म. हम्म. आहे की. बरोबर.
त्यामुळे जे लोक प्रबोधन होते ते अजून जाते.
हम्म.
जे आमचे आकाश मेस्के सर आहे ते पण ते बहुजन समाज पार्टीचेच आहे.
हम्म.
त्यांना ते पहिले त्यांना दहा वर्ष लागले, दहा वर्ष लागले त्यांना अभ्यास करायला.
हम्म.
कॅडर कॅडर आहे, कॅडर म्हणजे महापुरुषाचा इतिहास, ते त्यांना दहा वर्ष लागले. मग दहा वर्षानंतर आम्हाला शिकवते ते कॅडर.
हम्म.
तर आम्ही शिकून मायावती जी आहे,
केडरनंच गेलं पाहिजे ना ते.
कॅडर म्हणजे ते महापुरुषाचा इतिहास, जे समोर ज्या समोर चाललेली पिढी आहे ते महापुरुषाच्या डीजेवर नाही, चित्तात पाहिली पाहिजे, त्यांच्या किताबात पाहिली पाहिजे.
हम्म.
ते किताब आहे जे आपले पुस्तक आहे, वह्या आहे तिथं आहे का नाही. तर काय ते मग संत कबीर.
धम्मदान तिथं स्वीकारता का इथं स्वीकारता?
हं?
धम्मदान तुमच्या तुमच्यापाशी आता धम्मदान दिलं आम्ही.
मग काय करायचं आहे, काय काय द्यायचं आहे, का आर्थिक देऊ शकता, इथं नाही विहारात.
धम्मदान म्हणून आर्थिक आर्थिक म्हणा काही आर्थिक इथे इथे देऊ शकता का? बरं.
मी म्हणलं असतं इथंच.
चला बनते वंदन बनते.
हं? ठीक आहे.